हे जिहादी विसरले आहे की जिथे ते राहत आहे, जिथे आपली सोसायटी आहे, ते एक हिंदू राष्ट्र आहे, हिंदू राष्ट्र. आणि या हिंदू राष्ट्रामध्ये आणि या हिंदू राष्ट्रामध्ये पहिला हिंदूंचं हित बघितलं जाणार, मग सगळ्या जणांना मोजलं जाणार, हे तरी लक्षात ठेवावा. ते आता जिथून पण आपल्या बाल्कनीतून मला ऐकत असेल, लपून छपून इथे पण कोण आले असतील त्यांचे, त्या सगळ्या कार्ट्यांना मी सांगेन, परत इकडे कुठल्याही हिंदूला जर कोणी त्रास दिला तर मग इथे जो थैथाट होईल, कोणाला सहन होणार नाही. ही महादेवाची भूमी आहे, लक्षात ठेवा, महादेवाची. इथे फक्त I love महादेवच चालणार, बाकी काही चालणार नाही.